नमस्कार, आपल्या MAHARASHTRA WANI या कार्यक्रमात मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी करावी, गतवर्षीच्या खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम सरसगट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी या प्रमुख मागणीसाठी माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वात शनिवारी शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा सेलू तहसील कार्यालयावर काढण्यात आला. आपल्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष हेमंत आडळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र लहाने, अशोक काकडे, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, रामनाना खरबे, रणजित गजमल, मनीष कदम, विनोद तरटे, इरफान जमीनदार, गोरख भालेराव, पुरुषोत्तम पावडे, सुधाकर रोकडे आदी उपस्थित होते. वालूर परभणी सेलू या रस्त्यावर फिल्टर प्लांट परिसरात दर्शक फलक नसल्याने वाहनधारकांची अडचण होत आहे. तरी या ठिकाणी त्वरित संबंधितांनी दिशादर्शक फलक लावावेत अशी मागणी होत आहे.